ओबीसी आरक्षण बचावासाठी प्राध्यापक लक्ष्मण हाके हे देखील वडीगोंद्रे येथे उपोषणाला बसले होते त्यानंतर या उपोषणादरम्यान प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी मनोज जारांगे यांना समोरासमोर चर्चेचे आवाहन केले होते प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्या आव्हानाला प्रतिसाद दिला असून प्राध्यापक हाके यांनी प्रथम नगर शहरातील सकल मराठा समाजासमोर येऊन चर्चा करावी त्यानंतर मनोज जारांगे पाटलांशी चर्चा करावी असे मराठा सकाळ समाजाच्या वतीने करण्यात आले आहे यावेळी गौरव दळवी ॲडव्होकेट गजेंद्र दांगट मदन आढाव राम जरांगी निलेश हुबे यांच्यासह सकल मराठा समाजाचे कार्यकर्ते उपस्थित होते शिवराय आज काय काही दिवसापूर्वी हाकेंनी मराठा समाजाविरोधात एक आंदोलन चालू केलं होतं त्यामुळं फक्त मराठा समाजाविरोधात आंदोलन नव्हतं हो तिथे पंकजा मुंडे त्यांना आमदारकी मिळवून देण्यासाठी ते आंदोलन होतं त्यामुळे त्यांनी त्यांचं मातृभूमी सोलापूर सोडून बिडलं येऊन त्यांनी आंदोलन केलं ते आंदोलन करताना त्यांनी काही प्रश्न उपस्थित केले मराठा समाजासाठी का मराठा समाज हा राज्यकर्ता आहे त्यांना आरक्षणाची गरज नाही तर आज मी प्रेसच्या माध्यमातून हे संपूर्ण एक भूमिका मांडतो का ओबीसी समाजाचे सर्वात जास्त मुख्यमंत्री आज भारतात झालेले ओबीसी समाजाचा पंतप्रधान गेले पंधरा वर्ष झाले हा भारतात आहे मग ओबीसी समाज हा राज्य करताय मग ओबीसीचं आरक्षण काढायला पाहिजे का त्यानंतर त्यांचं दुसरं एक मुद्दा असा होता का मराठा जरंग्या पाटलांनी किंवा मराठा समाजाने माझ्यासमोर चर्चा लावा हा फक्त त्यांचा समोर एक स्टंट होता आम्ही आज त्यांचं आव्हान स्वीकारलेलं आहे हाकींनी कधी सांगा वेळ सांगाव ठिकाण सांगा आम्ही त्यांच्यासाठी चर्चेला त्यांच्या पुढं हजर आहे तुम्ही जे तुमच्या मालकासाठी आंदोलन केलं तर त्यां एक रिचार्ज मारलं गेलं तर विधान परिषदेच्या आमदारकीसाठी आणि ते त्यांचं रिचार्ज पूर्ण झालं आमदारकी भेटली त्यांचं आंदोलन संपलं ते महाराष्ट्र भरधावरा करणार होते आमदारकीला नाव फायनल झालं त्यांनी मातोरी गावात पाटलांच्या गावात एक दंगल घडून आणली आणि त्यांचा महाराष्ट्रभर असणारा दौरा प संपवला असंही त्या आंदोलनाला किंवा त्या दौऱ्याला कुठेही त्यांना ओबीसी समाजातूनही पाठिंबा नव्हता आणि विशेषतः ते ज्या धनगर समाजातून येतात धनगर समाजातूनही हाक्यांना अजिबात पाठिंबा नाही आहे आपण जर त्यांचे एक पाहिले व्हिडिओ तर घोड्यावर गाडव बसलेला आणि चार जण पाहिले येतात तो व्हिडिओ हाक्यांचा एक आला होता त्या पलीकडे त्यांच्या याला पुढे स्वागतालाही गर्दी नव्हती आणि जे पाटलांची बरोबरी करायला जातात इथं पाटील जेव्हा येतात तेव्हा इथं लाखोंची गर्दी रोडवर आलेली असते त्यामुळं पाटलांची ना हाक्यांची ही बरोबरी होणार नाही राहिली गोष्ट हाकेंना एक आमचं एक सांगणं आहे तू नेत्यांसाठी काम करणं सोडून दे तू तु, तुझ्या आईवडिलांसाठी काम कर तुझ्या आंदोलनाच्या वेळेस बिचारे त्या मायमाऊलीचा व्हिडिओ प पत्रकार बांधवांनी परिष त्यांची मुलाखत घेतली तर त्यांचं त्या म्हणण्यात आलं की ते अजूनही ऊसतोड काम ऊसतोडीच्या कामाला अजूनही जातात हा अखे प्राध्यापक आहे तीस तीस लाखाच्या गाड्यात फिरतो आणि सुपारी घेऊन मोठमोठ्या नेत्यांसाठी छोटे मोठे कामं करतो तर हाकेनी यांच्यासाठी काम करण्यापेक्षा याचे आई वडील अजूनही उस्तोड काम घ्या कामाला जातात तर तू तुझ्या पगारातला काही हिस्सा तुझ्या आईवडिलांना दे आणि आईवडिलांना सांभाळ याचे त्याचे धुणे बंद कर त्याच्या पलीकडे तुझ्या समाजाचे लोक आरक्षणाच्या मागणीसाठी बसलेले आहेत तू तिथं जाऊन त्यांना पाठिंबा दे त्यांच्या खांद्याला खांदा लावून आरक्षणाच्या त्यांच्या लढाईत सहभागी हो धनगर बांधवांच्या आम्ही जरंगे पाटील असेल मराठा समाज असेल हे धनगर बांधवांच्या खांद्याला कांदा लावून रस्त्यावर उतरलेला आहे तर तू तिथं जात नाही भुजबळ साहेबांना बी एक विनंती तुम्ही मराठ्यांविरुद्ध खूप गरळ ओकली द्वेष वाकला आता वेळ आलेली हे ओबीसी समाजातली जी धनगर जाती ती रोडवर उतरलेली आहे भुजबळ साहेब ताई तुम्ही तिथं जाऊन त्यांना पाठिंबा देणार आहे का तुम्ही तिथं जाऊन त्यांना पाठिंबा द्या त्यांना बघा त्यांचे काय आडी अडचणी सोडवा मग स्वतःला ओबीसी नेता म्हणून घ्या तुम्ही त्यांच्याकडून कुणी भटकाना आज आठवडा आलं ते आंदोलन करून राहिले कुणीच त्यांच्या स्वतः हाके धनगर समाजातून येतोय जानकर येतोय तर तिथे कुणी जायना आता हे सरकार काय करू राहिले रिचार्ज व्हॅल्यू जास्त जानकर त्याला आमदारकी लागते मंत्रीपद लागते खासदारकी लागती लागते तर त्यांनी जानकरला एक सबस्टिट्यूट म्हणून हा हाके तयार केलेला आहे त्याचं छोट रिचार्ज आहे ते नगरसेवक वर बी खुश होतो हा दोन पाचशे मताचा माणूस आहे म्हणून धनगर समाजातून त्यांनी हाकेला पुढं केलेलं आहे लक्ष्मी धाकेने जे चायले दिलं होतं तारंगे पाटलांच्या समोर जाऊन मी त्यांना डिबेट करतो नाकेला एवढंच सांगतो रंगे पाटलांकडे जाण्याची पात्र नाही आमच्यासारख्या घरचे मराठी बसले तरी तुला उत्तर देतो आणि या सरकारला परत एकदा म्हणून सांगू इच्छितो या सरकारने आता लक्षात घेतलं नाही लोकसभेला तर घडली यांना येत्या विधानसभेला परत परत सांगतो लोकसभेला जी तुम्हाला आतली विधानसभेला भोरून देऊ नका सगळ्या सरांचा कायदा दातली आणि अंमलबजू तारखेपर्यंत करा नाहीतर याची परिणाम ना। तुम्हाला विधानसभेला येत्या भोगावं लागतं जय शिवराय जय शिवराय सरकार जे रिचार्ज करून हे प्यादी उभं करते सरकारला विनंती असे उभे करू नका आणि हे जी लक्ष्मण आखे आहे ना वडापाव होऊन उपोषण करणारे त्यांनी स्वतःच्या पहिले जातीचं पावं मराठा समाजाच्या विरोधात उभं राहायचं काम करू नये सरकारला मी विनंती करेल की त्यांनी तेरा तारखेपर्यंत सगळे सोयरा कायदा पारित करा करावा नाहीतर जरांगे पाटील पाटलांनी सांगितल्याप्रमाणे आम्ही दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा लढणार आहोत किंवा पाटील सांगतील तसं पाडणार आहोत पण आम्ही आता तेरा तारखेपासूनच पूर्ण तालुका तालुका वाईज गाववाईज आम्ही बैठका घेऊन मराठा समाज हा निवडणूक लढण्यासाठी तयारीत लागणार आहे